विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात भाजपला सत्तेवर आणण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दक्ष झालेला आहे आणि या पार्श्वभूमीवर नवी दिल्ली, मुंबई, नागपूर आणि संभाजीनगरमध्ये बैठक झाल्याची माहिती मिळते. दरम्यान निवडणुकीत महायुतीचे उमेदवार जिंकून आणण्यासाठी संघ प्रयत्नशील असणार असून विधानसभेत विजयानंतर मुख्यमंत्री भाजपचा असावा या दृष्टीनं संघाची रणनीती असणार असल्याची बैठकीत चर्चा झाल्याचं कळतंय. लोकसभेसारखा विधानसभेत फटका बसू नये म्हणून भाजपनं आता संघाची मदत मागितली आहे. यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघात संघ आणि भाजपमध्ये समन्वय राखण्यासाठी संघ प्रतिनिधींची नियुक्ती करण्यात येते आणि संघाचे सहसरकार्यवाह अतुल लिमये हे विधानसभा निवडणुकीत भाजप संघ समन्वयासंदर्भात महत्त्वाची जबाबदारी पार पाडतायत. निवडणूक नियोजन आणि तयारीसाठी लवकरच मुंबईत भाजप संघाच्या वरिष्ठ नेत्यांची बैठकही आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप चांगलीच ॲक्शन मोडवर आली आहे.